लय विचार करून मी असं ठरवलंय की आपण लंडनला जातोय आणि ते पण डंकी मारून.
लंडनला? अरे इथं मायने टाके भरायला लावली मला. ती जर भरली नाही तर मला घरात जेवायला देणार नाही ती. हा ना, लंडनला जायचं. ए भाऊ, तुला जायचं जाय, मला नको सांगू.
हुण देखो जी, मेरा पिको दा फॉल दा दुकान है जी। मैं टेलर सी, सादा सस्ता। मैनू काम करने दीजो जी, मैनू तेनू पैर पड़दा जी, मैनू लंदन नू नहीं आंदा।
पळाय भाऊ, मला
कला कोलता कुत्रा कुला।
कामावर जायचं मला.
मला ब्युटी पार्लरचे क्लास येतं, पण पुढच्या 2 दिवस मला सुट्ट्या आता, मी येऊ शकते.
म्हणजे तसं काय नाही बरं का. आई म्हणली नंतर टाके भरली तरी जमन नाही का, मी येऊ शकतो.
ओए बा, और मैं तो भूल गया सी, कल तो शनिवार और रविवार है और दुकान तो बंद रहता है जी कल जी। मैं भी आने के लिए जी तैयार हूँ।
<laughs> माझ्या पण दोन राजा शिल्लक आहेत, मी पण येतो.
ठरलं तर मग हा, चला डंकी करू. चला चला चला.
जी ओए पले पले, ओए पले पले। थोड़ा जी मजा आएगा जी, अभी देखो जी। ओए ऋषि पाजी, सानू एक गल दसा।
हाँ. हाँ.
वो लंदन विद हम जाएंगे कैसे जी?
माझ्याकडे प्लॅनिंग आहे. हे बघा, हे अशी आहे पृथ्वी, हा इकडल्या साईडला भारत आहे आणि इकडं आहे लंडन, आणि आपण हे असं सरळ लंडनला जाणार. कस काय प्लॅनिंग?
सरळ जायचं? हा, तुझ्याकडे काय विमान विमान आहे काय म्हणून लगेच सरळ जायचं एकदम स्ट्रेट रेषेमध्ये? हा.
अरे विमानात नाही जायचं.
मग?
चालत.
तो बाप गेला होता का चलत? हा? मध्ये काय आहे का नाही त्याच्या? पाणी आहे का, डोंगर आहे का, काय झाड झुडप आहे का नाही काही?
तुला माझ्या प्लॅनिंग वर विश्वास आहे का नाही?
नाही नाही.
मग तू एकटा थांब, आम्ही चौघ जण जातो.
यार सांग रे याला.
ओए ऋषि पाजी, सानू एक गल दसा, इथे दी इथे हे जो ट्रैवल है जी, ये तेनू सोपा लगता है जी? नहीं नहीं, सोपा लगता है? गल करिया सी।
तुला माझ्या विश्वास आहे का नाही?
ओए हमारा भी है जी, हमारा भी है, इसका भी है, इसका भी है।
तू एक काम कर, ह्या मॅपचा आहे ना फोटो काढ आणि राईट असंच जाणार आहेत आपण. चला मग माय माग.
ओए पूरा चलो जी।
और मैनू की पागल बैल ने काटा है जो चलते चलते यहाँ आऊंगा? और मैं तो इधर कुड़ी नाल आया हूँ जी, कुड़ी पटाऊंगा ते बल्ले बल्ले करके जाऊंगा जी।
पाजी, तुम्हाला एक सांगू का?
बोलो जी.
कोणाला सांगणार तर नाही ना?
नहीं जी.
हे डंकी बिंकी ना मला काही करायचं नाहीये. ती जान्हवी ना, जान्हवी, ती मला लय आवडती.
ओए जानवी.
जान्हवी हृदयात हृदयात आहे माझ्या. तिच्यामुळे आलो मी इथे रे, तर मी काय नाही लागत यांच्या हा?
चलो जी.
आता मी जाऊन दे बरोबर द्या. आता मस्त पैकी हिला इम्प्रेस करतो आणि लग्न करतो मी. येऊ.
ए, डंकी, ए. ए, माझ्या नाही म्हणा बदलला आता. मी लय दमलो आता, मी नाही जाणार पुढं.
ओए ऋषि पाजी, हम यूरोप तक आ गए जी अभी तक.
ए, येड्या, फक्त एक डोंगर चढून आलो तर आपण.
तुम्हारी माँ आधा भरोसा है जी तुम पर, ऐसे झूठ ना बोलो, कितना चला रहे हो? रूपा अंडरवेयर. हाँ जी, ऋतिक रोशन है, हैं?
अय, अरे डंकी करायची डंकी, लंडनला जायची लंडनला. एवढ्यात गाळ होऊन जमणार आहे का? अरे जोश पाहिजे माणसात, जोश.
मी पण लय थकली आता.
ठीक आहे रे, आराम करा आराम करा. बसा, बसा. परत नगरला येणं होतंय नाही होतंय.
ओए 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 ओए, वो देखो जी, ये नगर दी मिट्टी है जी. थोड़ा प्यार देख के मेरे आंखों में आंसू आ गए जी.
अरे तू काय येडा आहे का जरशी? नगरचा मावा आहे तो, नगरचा मावा.
ए मम्मम, इथं कुठं मम्मम?
मावा.
मावा ए पळे, लंडनला मावा नाही भेटणार म्हणून घेतला येऊ.
है जी.
इकडं खायचं नाही याला, फक्त वास घ्यायचा आणि काम चालवायचं. ए, चला ये पुढं ए.
है जी, थोड़ा सुहास तो दो जी.
हा, ल.
ओ हो हो, मजा आ गया जी.
चल ये.
हाय, थांबा ना.
हुण जी क्या हुआ जी?
मी ना एका जणाला माझं लोकेशन टाकलं होतं, तो पण येणार आहे आपल्यासोबत.
ओ जी भाई है जी आपदा?
नाही जी.
हुण जी आपदा पियो है?
नाही.
हुण जी आपदी आपली माँ?
अरे नाही जी, जी मेरा बॉयफ्रेंड आहे.
जानू, हे तुम्हाला आधी जाणून का नाही दिलंस ग?
अरे बाळा, तुम्हाला कधी विचारलंच नाही ना.
ओ ऋषि पाजी, थोड़े नाल अकेले विच गल करना सी मैनू।
आओ ना, आओ.
थोड़े जी क्लोज कन्वर्सेशन करना है जी मैनू थोड़े नाल तेरी।
आज आओ जी.
हॅलो, हा बाळा, कुठे आहेस तू? अच्छा, हा मी तुला लोकेशन टाकले ना, बरोबर या. हा हा, आम्ही तिघं चौघं पण आहेत. हा, बसलो इथं तुझी वाट पाहत. लवकर या. आणि ऐक ना, मला ना भूक लागली आहे, येताना खायला आणशील? हा, तिघा चौघांसाठी आणा. हो चालेल, बाय, लवकर ये, लव यू. येतोय हा तो.
हा, येऊ द्या.
कशाला येऊन दे.
आणि आपल्याला खायला पण सांगितलंय त्याला.
ओ जी जी, बड़ा अच्छा काम किया सी तूने।
विष मागव विष.
हा.
हमारी विश पूरी हो गई जी।
हा.
<laughs> खाने दी।
खायला काय आणेल रे त्यो?
अरे भिकार बाणाक दिसतंय, कायचं काय नाही ते.
ए जानवी, ते श्रीमंत आहे का?
अरे मग.
मला काय वाटतं माहिती का, तो पुलाव आणील, पुलाव.
पुलाव नहीं जी, मैनू लगता है वो छोले भटूरे लाएगा जी।
येड आहे का रे? पनीरची भाजी आणि पनीरची.
बंदूक, भोपला,
बटाटा,
भरो बटा।
Burger.
Burger Burger burger.
burger भाई.
अच्छा जी, बर्गर।
ते पण आणू शकतोय, ते पण आणू शकतोय.
हाँ जी, हाँ जी।
अगं खा खा म्हटलं धर.
तू उशिरा का आला?
अरे मीटिंग होती माझी.
अरे गौंड्याच्या हाताखाली कामाला आहे ना तू, तुझी कसली रे मीटिंग? हा,
अरे पगार ठरवत होतो माझा, 450 रुपये रोज देते, तेवढ्यात भागत आहे का माझं? माव्यालाच माझे 100 रुपये जाते.
अरे मी या लोकांना सांगितलं तू श्रीमंत आहे, आलाय ते बिस्किट घेऊन.
अरे जाऊ दे ना, खा ना आता.
ए खातूच हं?
ए चला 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 भाऊ.
अरे कुठं चला, इथं मला घरी जाऊन पाणी भरायचं नाही तर मी आई घरात घेणार नाही मला, मी चाललो घरी.
हाँ जी, मैनू भी याद आ रहा है सी मेरी दुकान थी, मैनू वो पिको दा पॉल करना है जी, मैं भी निकल सी। है जी नुन्नी,
नाही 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 नाही
है जी। <laughs> नाना पाटेकर जी।
नाही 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 नाही, शिप आहे माझी.
अरे मी पण तेच म्हणतोय, चला निघा, मी चाललो नगरला.
चला मग.
जी मैं भी नगर यासी नहीं गया सी जी।
अरे कुठे निघाले?
तुझा लंडनला ऑल the best.
एखादं झाड बघून फाशी घे.
है जी, मैंने तो कॉल भी मत किया करो जी, ब्लॉक करो जी मैंने।
बाय.
अरे आपल्याला लंडनला जायचं होतं ना.